सध्या एसटीचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झालाय. ही बस सोलापूर जिल्ह्यातील गाणगापूर ते कुर्डुवाडी या मार्गावर धावणारी बस असून बसमध्ये महिलांची गर्दी झाली आहे. बसण्यासाठी जागा नसल्यामुळे महिला ड्रायव्हरच्या बाजूने बसमध्ये चढताना दिसत आहेत, तर फक्त ड्रायव्हरच्या आसनावर 4 ते 5 महिला बसल्याचं दिसत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यातील एक महिला थेट हॉर्नवर बसल्यामुळे गाडीचा हॉर्न बराच वेळ वाजत होता. ही जागा ड्रायव्हरची आहे असं व्हिडिओ शूट करणारा व्यक्ती त्यांना सांगत आहे, तरीही महिलांनी या जागेवर बसण्यासाठी गर्दी केली. मुख्य दरवाजाजवळ तर अनेक महिलांची बसमध्ये चढण्यासाठी गर्दी आहे. काही दिवसांपूर्वी महिलांना एसटीतून प्रवास करण्यासाठी सरकारने 50% सवलत दिली आहे. त्यानंतर प्रवास करणाऱ्या महिलांची सरासरी वाढली आणि एसटी महामंडळाला यामधून चांगला फायदा झालाय. त्यातच आता अनेक बसमध्ये बसण्यासाठी जागा नसल्याचं चित्र दिसत आहे.